नमस्कार, V K class या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पाच जे पोलीस भरतीचा आपण वाट बघत होतो शारीरिक चाचणी, या शारीरिक चाचणीची आपण अगोदर पाहिलं होतं तारीख काय डिक्लेअर झाली होती, आपल्याला वीस जानेवारी पासून मैदानी चाचणी सुरू होईल असं आपल्याकडे काही परिपत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून आली होती. मग सोशल मीडियाच्या माध्यमातून आली होती असंच एक परिपत्रक आज नांदेड जिल्ह्यातलं आलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातलं परिपत्रक काय आलेलं पहा, तर आपल्याला पुढे तारीख ढकलून पुन्हा कोणती तारीख मिळाली होती, तर पुढे तारीख ढकलून आपल्याला अकरा तारीख त्या ठिकाणी देण्यात आली होती. किती? अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून जी निवडणुकीची आचारसंहिता जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती ह्या जाहीर झाल्या आणि जाहीर झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला अकरा फेब्रुवारी पासून ह्या शारीरिक मैदानी चाचणीची सुरुवात करण्याचे आदेश देण्यात आले होते. ते आचारसंहिता आणि बंदोबस्त हे जे होमगार्ड असतात यांच्यासाठी जो बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात आले होते, त्यामुळं ही भरती प्रक्रिया आचारसंहितेच्या काळाच्या पुढे ढकलण्यात आली होती. परंतु आता पहा, त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचं हे परिपत्रक आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशीच या ठिकाणी लक्षात येते तुम्हाला. मग एकवीस जानेवारी त्यांनी हे प्रति कुणाला पाठवले तर लक्षात घ्या, जिल्हा अधिकारी नांदेड असेल, क्रीडा अधिकारी असतील, प्रकल्प अधिकारी असतील, समाज कल्याण अधिकारी असतील, महिला व बाल विकास असतील, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी असतील, जिल्हा शल्य चिकित्सक असतील, आयुक्त नांदेड वाघाळा महानगरपालिका असतील, प्रभारी अधिकारी फायर स्टेशन असतील, जिल्हा पुनर्वसन अधिकारी असतील, त्याच्यानंतर अधीक्षक अभियंता, अशा सर्वांना हे परिपत्रक कशासाठी देण्यात आले तर त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल भरती प्रक्रिया घेण्यासाठी आरोग्य विभाग म्हणजे जिल्हा शल्य चिकित्सक, त्या ठिकाणी अँब्युलन्स असतात, डॉक्टर उपलब्ध असतात, सोबतच तुम्हाला त्या ठिकाणी महानगरपालिका कशासाठी तर तुम्हाला माहितच आहे, तुम्ही हा चला घ्या समजून घेतात पोरं बरोबर आहे. त्याच्यानंतर आपलं जे आरक्षण असतं, आरक्षणाचा तक्ता, मग त्या आरक्षणाच्या तक्त्यामध्ये कुठल्या कास्टसाठी कुठली डॉक्युमेंट लागतात, ह्याच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या त्या विभागातले त्या ठिकाणी अधिकारी त्या ठिकाणी दिलेले असतात. अशांसाठी संदर्भ कुणी दिला तर पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड यांनी काय दिले तर लक्षात घ्या, त्यांनी सांगितले आपली जी प्रस्तावित भरती प्रक्रिया होती जी वीस जानेवारीला होणार होती त्याऐवजी ती अकरा फेब्रुवारीला सकाळी सहा वाजल्यापासून पोलीस मुख्यालय नांदेड येथे भरती प्रक्रिया आयोजित करण्यात आली. सुधारित वेळापत्रकानुसार आपले अधीनस्थ प्रतिनिधी पाठवण्यात यावे ही विनंती. अविनाश कुमार सर हे पोलीस अधीक्षक आहेत नांदेडला, यांचं हे पत्र आहे. त्यामुळे निश्चित आहे आता की अकरा फेब्रुवारी पासून मैदानी चाचणीला सुरुवात होईल. भेटूयात पुढच्या अपडेटमध्ये.